बघा, एक हजार वीस रुपये ए बी आणि सी यांच्यात अशा प्रकारे वाटले की Bच्या तीनशे चार भाग Aला मिळाला, Cच्या दोन छेद पाच भाग Bला मिळाला सर, तर Bला किती रक्कम मिळाली सर? हे गणित कसं करायचं बारीक लक्ष देऊन काळजीपूर्वक ऐका. इथं ए बी आणि सी लिहू. ओके, एक हजार वीस ही रक्कम आहे आणि ए बी सी ह्यांच्यामध्ये ती वाटली. आता कशा पद्धतीनं वाटली त्याचं वर्णन आपल्याला समीकरणबद्ध करायचं. Bच्या तीनशे चार भाग Aला मिळाला, पण Bचा वाटा काय समीकरण स्वरूप माहीत नाही. Bचा वाटा हे वर्णन समीकरणबद्ध करण्यासाठी आपल्याला माहीत असावा. Bचा वाटा माहीत नाही. आता Bचा वाटा माहीत करण्यासाठी हे पुढील वर्णन समीकरणबद्ध करा. Cच्या दोन छेद पाच भाग Bला मिळाला, मग Cला किती मिळाला? आता सी पासून सुरू करू. उदाहरणार्थ Cला यक्स हा वाटा मिळाला. ओके, असा आपण गृहीत धरू. Cच्या दोन छेद पाच भाग Bला मिळाला, Cच्या म्हणून इथं यक्सच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह दोन छेद पाच भाग हा Bला मिळालेला आहे. ह्याही समीकरणाला संक्षिप्त रूप द्या. ते कसं, हे यक्स दोनला गुणिला आहेत म्हणजे हा गुणाकार अंशस्थानी छेदस्थानी पाच. Bला मिळालेला समीकरण स्वरूप वाटा दोन एक्स छेदस्थानी पाच सर. आता हे वर्णन Bच्या तीन छेद चार भाग Aला मिळाला, आम्ही समीकरणबद्ध करू शकतो. बघा आता हा ए खाली घेतो, तुम्हाला कळावं. Bच्या तीन छेद चार भाग Aला मिळाला, Bच्या म्हणून हे Bचं समीकरण इथं दोन एक्स छेदस्थानी पाच च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह तीन छेद चार भाग Aला मिळाला. ही अशा पद्धतीची मांडणी. मित्रांनो, हे दोन अपूर्णांक आहेत. अपूर्णांकाचा गुणाकार छेदाछेदाचा अंशांशाचा, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा. दोन एक्स गुणिला तीन सहा एक्स सर, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार वीस, म्हणजे वाटपातील याचा समीकरण स्वरूप वाटा सहा एक्स छेदस्थानी वीस सर. आता हे जे समीकरण आहेत मी स्टार केलेले, बारीक लक्ष द्या, हे आपल्याला इथं मांडायचे अधिक स्वरूपात, जसं की सहा एक्स छेदस्थानी वीस अधिक बघा हे दोन एक्स छेदस्थानी पाच अधिक एक्स, ओके, आणि समोर ही वाटपाची रक्कम एक हजार वीस आणि काय रुपये.
लेकरांनो, हे दोन अपूर्णांक आहेत. अपूर्णांकाची बेरीज आपण छेद समान करून करत असतो. इथं लक्ष द्या, सहा एक्स छेदस्थानी वीस, छेद समान करायचा म्हणून इथं छेदाला चारनं, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला गुणायचं असते, म्हणून या दोन एक्सला सुद्धा आपण चारनं गुणू. समोर हे अधिक एक्स आणि नंतर ही वाटपाची एकूण रक्कम. लक्षात यायला तुमच्या? बघा आता सहा एक्स छेदस्थानी वीस अधिक दोन एक्स गुणिला चार आठ एक्स छेदस्थानी पाच चौक वीस सर अधिक एक्स ही समोर वाटपाची रक्कम. छेद समान झाला ह्या दोन अपूर्णांकाचा. अंशातील बेरीज सहा एक्स अधिक आठ एक्स छेदस्थानी वीस, फक्त प्रातिनिधिक स्वरूपात एकटेच अधिक एक्स समोर ही वाटपाची रक्कम सर. अंशातील ही बेरीज करा, आठ सहा चौदा एक्स छेदस्थानी वीस अधिक एक्स समोर एक हजार वीस. आत्ता लक्षात घ्या, चौदा एक्स छेदस्थानी वीस अधिक एक्स हा संपूर्ण पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे सर. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. ते करत असताना ह्या छेदाने ह्या अंश आपलं पूर्णांकाला लक्षात घ्या, ह्या छेदाने ह्या पूर्णांकाला गुणा, वीस गुणिला एक्स वीस एक्स सर अधिक असेल तर त्यामध्ये अंश अधिक करा केला सर, आणि छेद छेदाच्या ठिकाणी जसाच्या तसा, समोर ही वाटपाची रक्कम. आता खाली जर पायरी लिहू तर तुम्हाला दिसत नाही, म्हणून हे गणित इकडं वळतं करतो, लक्षात घ्या. चौदा एक्स अधिक वीस अंशातील ही बेरीज वाटल्यास इथं लिहितो पुन्हा, चौदा एक्स अधिक वीस एक्स भागीला वीस बराबर एक हजार वीस. आता लक्षात घ्या, अंशातील ही बेरीज चौतीस एक्स छेदस्थानी वीस बराबर एक हजार वीस. चौतीस एक्सला एकटं करा, एक हजार वीस कडे जाताना हे वीस आता गुणीला मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना भागीला असेल गुणीला मांडावी लागती. आता चौतीस एक्स हा गुणाकार वीस हजार चारशे सर, एक्सला एकटं करू वीस हजार चारशे कडे जाताना हे चौतीस आता भागीला आणि हा भाग लेकरांनो देऊन पहा, सहाशे न जातो, एक्सची किंमत सहाशे आली. एक्सची किंमत अर्थात एक्सचा वाटा या एक हजार वीस मधील किती आहे? सहाशे रुपये सर. बारीक लक्ष द्या, एक्सचा वाटा याचा अर्थ सीचा वाटा सहाशे रुपये. प्रश्नामध्ये बीला किती रक्कम मिळाली असा प्रश्न आहे. बीचं हे समीकरण दोन एक्स छेदस्थानी पाच, बारीक लक्ष द्या, बीचं समीकरण दोन एक्स छेदस्थानी पाच, ह्या समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडा, दोन गुणिला सहाशे आणि भागीला पाच, हा भाग द्या, पाच गुणिला बारा म्हणजे साठ, हे उरलं शून्य बारावर एकशे वीस आणि दोन ह्यांचा गुणाकार अर्थात दोन गुणिला एकशे वीस बराबर दोनशे चाळीस रुपये. एक हजार वीस मधले कोणाच्या वाट्याला जाणार? बीच्या. किती हो? दोनशे चाळीस रुपये सर. हा बीचा वाटा दोनशे चाळीस रुपये. आता एखाद्या वेळेस सीचा वाटा किती असा प्रश्न केला असता तर ह्या सीच्या समीकरणामध्ये आल्या एक्सची किंमत टाकून उत्तराप्रत जा किंवा या दोन रकमेची बेरीज करा आणि ही रक्कम या एक हजार वीस टोटल रकमेतून वजा करा. चला आपण बघू, सहा एक्स भागीला वीस, सहा गुणीला एक्सची आलेली किंमत आहे लेकरांनो सहाशे, सहाशे आणि भागीला किती हो वीस. इथं बघा असं समीकरण स्वरूप मांडून उत्तराप्रत जायचं. शून्याला शून्य गेला सर आणि दोन गुणीला तीस साठ होतात, सहा गुणीला तीस एकशे ऐंशी रुपये ही रक्कम आहे या याची. ओके, आता एकशे ऐंशी हे दोनशे चाळीस आणि हे सहाशे ही टोटल बेरीज एक हजार वीस होते का? शून्य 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 बघा शून्य चार आणि आठ बारा, बाराशे दोन, सहाला एक दोन दोन चार, चार आणि सहा दहा. ओके, प्रश्नामध्ये आपल्याला बीला किती रक्कम मिळाली असा प्रश्न होता मित्रांनो. बीला मिळालेली रक्कम दोनशे चाळीस. ओके, हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. गणित एखाद्या वेळेस भरपूर मोठा असल्यामुळं कळालं नसेल, पुन्हा एकदा बारीक बारीक वेगामध्ये हळू वेगामध्ये पहा. ओके.